नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
आमचे काही शेतकरी 150 वाहनाची त्या ठिकाणी जपवणूक करतात. राहीबाई सारख्या आमच्या नगरच्या अकोला तालुक्यामध्ये 2.5 एकर शेती आहे साहेब, परंतु 257 वाहनाची जपवणूक केलेली आहे 2.5 एकरामध्ये आणि आता ती राष्ट्रीय बीज माता म्हणून त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. खरं तर हे भारताचं हे जे काही बीज आहे, ते शेतातला असो, माणसातला असो, फार महत्वाचं आहे. कारण आम्हामध्ये गुण आहे, फार महत्वाचे गुण आहे आणि गुण आहे म्हणून ह्या भारतामध्ये शांतता आहे, लक्षात घ्या. ते जगामध्ये आपल्याला माहिती आहे, कालच जगामध्ये 2 वर्ष झाले एक युद्ध चालू आहे, युक्रेन आणि रशिया. 2 वर्ष झाले युद्ध थांबायला तयार नाही. किती संपत्ती गेली असेल, किती विध्वंस झाला असेल, परंतु त्या ठिकाणी भारतासारखी संस्कृती जर असती, राष्ट्रसंतासारखे विचार जर असते, वंदनीय राष्ट्रसंतांचे विचार, आमच्या बाबासाहेबांचे विचार, फुले आंबेडकरांचे विचार ते असते तर मला असं वाटतं युद्ध ते चाललं नसतं. आमचा देश पण आम्ही युद्ध खेळलो, लादलं गेलं म्हणून खेळलो. आम्ही कोणावर आक्रमण करून एकही युद्ध आम्ही जगामध्ये खेळलेलो नाही, लक्षात घ्या. ते युद्ध पण आमचे 15 दिवस, 20 दिवस फक्त चाललेलं आहे. आणि ते युद्ध खेळताना आमच्या शरीरामध्ये जी ताकद होती ती भरड धान्याची होती. छत्रपतींच्या युद्धामध्ये जे मावळे काम करायचे, त्यांच्या मावळ्याच्या अंगामध्ये ताकद म्हणजे काय होती, तर या भरडधान्य ज्वारी बाजरीची ताकद होती भाऊ. दुसरी कुठली ताकद होते का? नव्हती. म्हणून आमची ही ताकद माननीय पंतप्रधान महोदयांनी ओळखली, पूर्ण सरकारने ओळखली आणि मग या शेतकऱ्याच्या मालाचं मार्केटिंग केलं पाहिजे. ते सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर आज आपण पाहतोय चपलाचं मार्केटिंग आहे, सोयाबीन तुमच्या साबणाचं मार्केटिंग आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही. परंतु शेतकऱ्याच्या मालाचं मार्केटिंग करण्यासाठी आता हा कृषी विभाग माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे आलेला आहे. नुसता कृषी विभाग नाही तर संपूर्ण या ठिकाणी बालगोपाल जे होते, आता येथे होते बघा, त्यांनी सुंदर गायन पण केलं. त्यांच्या आहारामध्ये आत्तापासूनच त्याला ते माहिती झालं पाहिजे, नाहीतर भविष्यामध्ये काय होईल, बाजरी काय, ज्वारी काय, हे आम्हाला चित्रामध्ये पाहायला मिळेल. आणि मग आम्हाला कृत्रिम कुठलं तरी धान्य खावं लागेल आणि त्याच्यातून आम्ही काय सकस होऊ अशी परिस्थिती नाही आहे. म्हणून मला असं वाटतं आमदार साहेब, माझी आपल्याला विनंती राहील की बघा, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम सुरू झाली किंवा ज्याला आपण कुपन सिस्टीम म्हणतो किंवा इकडं आपल्याला इकडे वेगळा शब्द आहे काहीतरी, कुपन रेशन शब्द आहे, अजून एक वेगळा शब्द आहे बघा इकडं काहीतरी कंट्रोल, कंट्रोल म्हणतात इकडे. तर हे कंट्रोल असू द्या, रेशन असू द्या, PDS असू द्या, अर्थ एकच आहे.
उच्चार शब्द वेगळा आहे. ज्या भागामध्ये जे पिकलं जातं ते त्या कंट्रोलमधून जर दिलं गेलं तर शेतकऱ्याच्या मालाला निश्चितपणे भाव मिळेल असं आम्हाला वाटतं. ते काम झालं पाहिजे. का कुपनावरून आम्ही गहू तांदूळ देतो? का कुपनामधून आम्ही ज्वारी बाजरी देऊ शकत नाही? का कुपनामधून आम्ही राळा देऊ शकत नाही? आम्हाला तो विषय पण माननीय आमचे आमदार साहेब आणि अत्यंत कार्यक्षम आमदार साहेब आहे, त्या भागातले खासदार साहेब पण अत्यंत कार्यक्षम आहे. मला दोघांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लोकसभेमध्ये उचला, तुम्ही राज्यसभेमध्ये उचला, तुम्ही शेतकऱ्यांसाठी प्रश्न उचला. आमचा अधिकाऱ्यांचे कामच आहे. आम्ही तुम्हाला सांगतोय, कल्पना देतो, फुकट नाही करत, कारण पगार घेतोय हो 1.5 लाख रुपये महिन्याला, म्हणून सांगतोय. पगारी माणसं 1.5 लाख रुपये घेऊन तुम्हाला सल्ला दिला काय आम्हाला काही चुकीचं नाही आहे ना. तर अधिकाऱ्यांनी सल्ला दिला पाहिजे, पदाधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, विनंती केली पाहिजे. मग तुमचं मार्केटिंग आम्ही केलं पाहिजे, शेतकऱ्याचं मार्केटिंग आम्ही केलं पाहिजे. त्या ठिकाणी आमचे बोदडीचे अंध विद्यार्थी आहेत, अत्यंत सुरेख गाव. मी मागच्या आठवड्यात त्यांच्याकडे जाऊन आलो. राष्ट्रसंतांनी 1958 मध्ये ते भेट दिली होती, बरोबर ना? 58 मध्ये आले होते ना आपल्याकडे राष्ट्रसंत, का 65 मध्ये आले होते? 65 मध्ये आले होते. आणि राष्ट्रसंतांनी या अंध विद्यार्थ्यांना दृष्टी दिली, दृष्टी विचाराची दिली, कर्तृत्वाची दिली. आम्ही शरीराने अंध असू द्या, डोळ्याने अंध असू द्या, कर्तृत्वाने आम्ही त्या ठिकाणी आम्हाला गोरगरिबाचे कष्ट दिसले पाहिजे, की आमची आपल्या डोळ्यांनी दिसण्याची आमच्याकडे वृत्ती असली पाहिजे. खरं तर आजच्या कार्यक्रमाला आमचे सगळे गुरुबंधू आहेत, आमच्या आई दामदरीच्या आहेत आणि सगळे इथं मान्यवर आहेत. खरं तर हा कार्यक्रम हा इतका महत्वाचा कार्यक्रम आहे. मी तर म्हणतो पिझ्झा बर्गर खायचं सोडून द्या ना. मी सांगतो पिझ्झा बर्गर खायचं सोडून द्या. आमच्या देशामध्ये पिझ्झा बर्गर होतं म्हणून काय पैलवान झाले का हो? म्हणून काय शूर लढवे झाले का हो? नाही झाले ना. आमच्या देशामध्ये जे काही शूरवीर लढवय्ये झाले, क्रांतिकारी झाले, नेतृत्व केले, नेहमी ज्वारी बाजरी किंवा भरड धान्यच खाल्लं होतं ना, का दुसरं काही खाल्लं होतं? दूध पेले होते. भगवान श्रीकृष्णांनी तर मला वाटतं दूधच पेले होते, म्हणजे त्या ठिकाणी चोरून पण साथीदारांना खाऊ घातलं होतं. हे सगळं आपण पाहतो. हे फक्त म्हणजे महाराजांना तर माझी विनंती राहील की आपले कीर्तनकार महाराज आहेत ना, ते फार सुंदर, फार चांगलं भगवान श्रीकृष्णाचं चरित्र त्या ठिकाणी सांगतात. आम्हाला पण ऐकायला चांगलं वाटतं, परंतु ते चरित्र कृतीतून आलं पाहिजे. आता गोपालन झालं पाहिजे, आमच्या शेतीचा खर्च कमी झाला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये 787 कोटी रुपयाचं नुसतं आम्हाला अनुदान द्यावं लागतं खताला. ही फार मोठी गोष्ट आहे आम्हाला. आणि डीपीडीसीचं बजेट आमचं 400-425 कोटीचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे बसतो आणि त्याचा खर्च करतो, परंतु नुसते खताची सबसिडी 787 कोटी आहे. भारताचा विचार जर केला तर 2.5 लाख कोटी आहे.
2.5 लाख कोटीपेक्षा जास्त. आपल्याला या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. युरियाची गोणी ज्यावेळेस आम्ही विचारतो, 266ची गोणी जर 270ला विकली, 275ला विकली, तर 80ला विकली, तर आम्हाला फोन पण येतात, साहेब माझ्याकडून 10 रुपये घेतले, 15 रुपये घेतले, 20 रुपये घेतले. आम्ही कबूल करतो. मात्र ज्यावेळेस एका युरियाच्या गोणीवरती 2200 रुपये सरकार सबसिडी देतं, ते आम्ही सोयीस्करपणे विसरून जातो. अशी जागरूकता आमच्या प्रत्येक शेतकऱ्यामध्ये होण्याची गरज आहे. कारण का खताची कार्यक्षमता वाढवावी, पाण्याची कार्यक्षमता वाढवावी, कीटकनाशकाची कार्यक्षमता वाढवावी. कीटकनाशकाचा शोध कोणी लावला? पॉल मुलर नावाच्या शास्त्रज्ञाने 1939 साली लावला. DDT BSCचा शोध 1942 साली दुसरं महायुद्ध संपलं आणि मग हे औषधाचं काय करायचं, ते हरित क्रांतीच्या रूपाने आपल्याला ते आलं. बघा, लक्षात घ्या, ते आलं मी वाईट म्हणणार नाही, परंतु त्याला मर्यादा पाहिजे, तारतम्य पाहिजे, किती वापरायचं. एकात्मिक कीड व्यवस्थापनाशिवाय आम्हाला कीड नियंत्रण हे होणार नाही. अत्यंत जाहीरपणे सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीशिवाय कीड नियंत्रण हे होणार नाही. एकात्मिक कीड व्यवस्थापन मध्ये काय पाहिजे? आम्हाला कल्चरल पद्धत पाहिजे, बायोलॉजिकल पद्धत पाहिजे, वनस्पतीजन्य पाहिजे, आम्हाला मित्रकिडी शत्रुकिडीची ओळख पाहिजे. आणि ज्या वेळेस आमचं किडीचं प्रमाण हे नियंत्रणाच्या बाहेर जातं, त्याच वेळेस त्या ठिकाणी त्या कीटकनाशकाचा वापर करण्याची गरज आहे. आता कीटकनाशकामध्ये परत परत प्रकार आहे, निळं लेबल आहे, हिरवं लेबल आहे, पिवळं लेबल आहे, लाल लेबल आहे. शेवटी लाल लेबल वापरा, परंतु तसं होत नाही. म्हणून माझी सगळ्या दुकानदार बंधूंना विनंती आहे, 4000 पेक्षा जास्त दुकान आहेत त्याचा मी परवाना देतो. माझी आपल्याला विनंती आहे, सूचना आहे की आपल्या प्रत्येकाच्या दुकानावरती सेवा हा शब्द आहे. सेवा करत असताना आपण खऱ्या अर्थानं समोरच्याची सेवा म्हणून केली पाहिजे की बाबा याला कमीत कमी खर्चामध्ये याची शेती कशी होईल, कमीत कमी खतामध्ये कशी याची शेती होईल. तुम्हाला तुमचा प्रॉफिट 100% तुम्ही घ्या, आम्ही म्हणणार नाही का तुम्ही सेवाभावी करा की तुम्ही काय, परंतु त्यांचा प्रॉफिट घेत असताना त्याला तारतम्य ठेवा, त्याला गायडन्स करा. त्यांच्या मार्फत आम्ही तर कृषी विभाग काम करतो, परंतु एक कृषी विभागातला कृषी सहाय्यक 6 गावातल्या 1,500 2,000 शेतकऱ्यांना सांगू शकणार नाही, तो पुरे पडणार नाही. त्याला तुमची आमची सगळ्याची मदत ही लागणार आहे. ते आम्हाला आपल्याला अत्यंत आवर्जून नम्रपणे सांगायचं आहे. आता आम्हाला एक कच्चा माल विकून पण चालणार नाही, त्याला पक्का केला पाहिजे, त्याला प्रक्रिया केली पाहिजे. म्हणून प्रथम प्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रियेच्या माध्यमातून आपण 35% सबसिडी देतो, 55% बँकेचं कर्ज आहे, 10% आपल्याला त्या ठिकाणी तुमचा वाटा टाकायचा आहे. चांगल्या पद्धतीने डाळ मिल टाका, ऑइल मिल टाका, दुधाची प्रक्रिया करा. हे सगळं सकाळपासून संध्याकाळपर्यंत लागणाऱ्या सगळ्या वस्तू प्रक्रियेसाठी माझ्या माता भगिनी इथं आहेत. तुम्ही काय करता, बचत गट तयार करतात, 50,000, 1 लाख, 2 लाख अशी जमा करतात आणि आपसामध्ये फक्त कर्ज वितरण करतात. मला पुढे जायला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ते प्रक्रिया करा, कारण ऑइलचं मार्केट डाऊन होणार नाही, डाळीचं मार्केट डाऊन होणार नाही, दुधाच्या प्रक्रिया केलेल्या दुधाचं.
जाऊन होणार नाही. हे आम्हाला हे काम केलं पाहिजे. गावागावामध्ये प्रक्रिया उद्योग उभारले पाहिजे. आपल्याला हे काम केलं पाहिजे. आपले आमदार साहेबांनी आज या ठिकाणी येऊन आपल्याला सगळ्यांना फार चांगली संधी दिली आणि आपण पण आले, तेव्हा कार्यक्रमाची शोभा वाढली. खरं तर आपल्या सगळ्या कृषी सहाय्यकापासून त्यांचे कृषी मित्र, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, आमचे उपविभागीय कृषी अधिकारी, सगळ्यांनी अत्यंत चांगलं नियोजन केलं, चांगलं प्लॅनिंग केलं आणि म्हणून तुमचं मी जाहीर सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्या हातून असं पुण्याचं काम घडावं आणि शासकीय नोकरी ही पुण्य कमावण्याचं साधन आहे, लक्षात घ्या. कारण शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याला कोणी विरोधक नसतो साहेब. आम्हाला काय कुठं गेलं तर आमचे मित्र सोडून जातात. पण आम्ही त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आमचं लक्ष एकच पाहिजे की लोकांना पर्यंत त्या योजना पोहोचवणे, लोकांपर्यंत जास्तीत जास्त विकास घडवून आणणे, लोकांना या योजनेचा फायदा करून देणे आणि आपलं जे काही फील्डमध्ये अडचणी असते त्या मांडणे आणि जास्तीत जास्त लोकाभिमुख प्रशासन कसं होईल ते आपल्याला काम केलं पाहिजे. ज्यावेळेस मी चला जाऊ गावाकडे अभियान राबवलं, आमदार साहेब आपल्याला 2च मिनिटं घेईन, 2 महिन्यामध्ये आम्ही 200 गावाला व्हिजिट केली, 31 मंदिरामध्ये मुक्काम केला. सकाळी आमचा कार्यक्रम 4:30ला सुरू व्हायचा, रात्री 11 11:30ला संपायचा. 4:30ला उठून त्या ठिकाणी ध्यान धारणा आमचे सगळे गुरुदेव सेवा मंडळाचे मंडळी सोबत होते. आता आम्ही पुढचा प्लॅन हाती घेतला, त्याच्यासाठी तुमच्या आम्हाला सगळ्यांची मदत लागणार आहे. पुढचा प्लॅन आमचा असा आहे, 2003 पासूनच्या या जिल्ह्यात झालेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्याची मी पूर्ण माहिती घेतली आणि त्याच्यामध्ये परत सगळ्यात जास्त आत्महत्या कुठल्या तालुक्यात झाली ते पाहिलं, त्या तालुक्यात कुठल्या गावात झाली ते पाहिलं आणि आम्ही प्रत्येक तालुक्यातून 3-3 गाव असे निवडलेले आहेत की ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त शेतकरी बांधवांनी आमच्या आत्महत्या केली मागच्या 21 वर्षामध्ये. आणि त्या गावामध्ये आमचा जाण्याचा प्लॅन आहे. त्या गावामध्ये जाऊन मुक्काम करणार, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी स्वच्छता करणार, त्या ठिकाणी जाऊन रामधून काढणार, त्या ठिकाणी जाऊन आम्ही फिल्म दाखवणार, तिथे प्रार्थना करणार आणि त्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम होईल आणि त्या ठिकाणी पहाटे आपला सकाळी उठून आपला ध्यानाचा कार्यक्रम होईल आणि नंतर खरं जे काम होईल ते सार्वभौम ग्रामसभा होईल सकाळी 8 ते 10. मला असं वाटतं सार्वभौम ग्रामसभेशिवाय आमच्या प्रश्नाला चालना मिळणार नाही.